नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतुली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी मिनल तवटे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. मी मनातले सारे सांगतो असे नाही, मी मनातले सारे सांगतो असे नाही, थोडक्यात आताही बोलतो असे नाही. दुःख वाचतो आहे रोज माणसांचेही, फक्त पुस्तके येथे वाचतो असे नाही. घाव घातलेला तू आजही मनी ताजा, गोड गोड शब्दांनी सांधतो असे नाही. हार जीत होताना घाबरून का जावे, हारलो कितीदाही संपलो असे नाही. मूक भावना माझ्या व्यक्त होत नाही मी, तू समोर येताना टाळतो असे नाही. धावतात साथीला देव माणसे सारी, माणसात देवाला पाहतो असे नाही. मी धनात आताही लोळतो जरी आहे, जीवनी सुखाने मी झोपतो असे नाही. मी मनातले सारे सांगतो असे नाही, थोडक्यात आताही बोलतो असे नाही. मिनलताईंची ही गझल तुम्हा सर्वांना कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. मनापासून धन्यवाद.